आज मी तुम्हाला sunthvda पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात हा sunthvda तयार होतो. चला तर मग आज पाहूया श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त घरच्या घरी साहित्यामध्ये घरच्या आरोग्यासाठी पौष्टिक असा नैवेद्य कसा बनवायचा ते आज आपण बघूया. तर नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला तर मग आज रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला sunthvda तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथं मी तीळ, सुंठ आणि खसखस घेतलेली आहे. त्याच पद्धतीने इथं खोबरं ओलं म्हणजे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि बघू शकता इथं मी काही बदामाचे हे घेतले आहे, बदाम, काजू, तसेच मखाणा पण घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे एक आपल्याला पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये हलक्या असे लालसर होतील अशा पद्धतीने आपल्याला काजू थोडेसे परतून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला लालसर करायचे नाही आहेत, अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला हलवून घ्यायचे आहे. गॅस अगदी मंद मी ठेवलेला आहे, जास्त हाय फ्लेमवर नाही ठेवायचा, जेणेकरून आपले ड्रायफ्रूट करपतील. तर आपल्याला गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. तर हा sunthvda आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे ते आपल्याला ह्या सगळ्या मिश्रणामधून म्हणजे जे काही आपण साहित्य घेतले त्यावरून तू आपल्याला समजतंच. सुंठ सुंठ ओवा ओवा पण घेतलेला आहे, खसखस, हे सगळं काही आपल्या आरोग्यासाठी खूपच छान आहे. आता पावसाळा आहे त्यामुळे सर्दी, ताप, खोकला हे अशा आजार आपल्याला सं संभवतात. त्यामुळे अशा आजारावर एकदमच छान असा रामबाण उपाय म्हटल्यावर हा sunthvda आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. आता मी त्या काजून परतून झालेले आहेत ते काढून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा एक चमचा मी तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप अगदी साजूक तूप आहे, जे की आपण घरी बनवतो ना तेच आहे. आता मी यामध्ये बदाम पण टाकून घेते आणि ते पण असे छानपैकी फ्राय करून घेते. बदाम पण आपल्याला हलके असे परतून घ्यायचे आहेत. अगदी आपण जसं ना काजू परतून घेतले ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बदाम पण परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायचीच आहे. आता बदाम पण एका ह्याच्यामध्ये बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य अगदी लो गॅसवर ठेवायचं आहे. आणि इथे मी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे पण असं लो अगोदरच त्याच्यात तूप होतं, मी नंतर नाही टाकलेलं. आपल्याला छानपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे, अगदी छान असे खमंग लागतील.
बघताय तुम्ही, खूप छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. अजिबात घाई गडबड करायची नाही आहे, कारण आपण हा नैवेद्यासाठी बनवणार आहे प्रसाद, त्यामुळे. आणि कृष्णाला ना असे sunthvda, माखन हे असे पदार्थ ना खरंच खूप आवडतात आणि त्यामुळे आपण तेवढंच बनवताना तेवढेच श्रद्धेने आणि तेवढंच मनापासून बनवलं ना अगदी श्रीकृष्णाला देखील आवडतो हा आपला प्रसाद. हे बघा, अशा पद्धतीने मी मखाणे सात ते आठ मिनटं अगदी मंद आचेवर मी परतून घेणार आहे. अजिबात घाई करायची नाही परतत असताना. आणि आता मी काढून घेतले. पुन्हा एकदा एक चमचा टाकून घेते तूप, कारण आता थोडंसं मला क तूप कमी वाटलं पॅनमध्ये, त्यामुळे मी एक चमचा टाकून घेते. आणि त्यामध्ये ना तीळ टाकून घेते. आता गॅस एकदमच मी कमी केलेला आहे. आणि त्यामध्ये टरबुजाच्या जे बिया आहेत, सुंठ तसेच खसखस हे तिन्ही पण मी मिक्स केलेलं आहे. आणि आता गॅस थोडा बंद करून घेते, कारण जास्त हे बारीक असल्यामुळे पदार्थ करपू शकतात, त्यामुळे मी गॅस सध्या बंदच केलेला आहे. नंतर पुन्हा चालू करून घेईन, कारण या या हे पदार्थ हे जिन्नस परतत असताना याला गॅस जास्त लागत नाही आहे, कमी आचेवरसुद्धा हे होऊन जातात. हे बघा, अशा पद्धतीने एक ते दोन मिनटं याला मी जास्त नाही परतून घेतलेलं आहे. हे बघताय, आता मी गॅस ऑन केलेला आहे, कारण पॅन थोडासा आपला थंड झालेला आहे त्यामुळे. तर आपण आपल्या मुलांना कृष्णांच्या तो लीला, तो किती खोडकर आहे, कृष्णाने किती मोठमोठे पराक्रम केलेले आहेत, त्यांनी आपली मित्रता कशी जपली. सुदामा अगदी गरीब होता तरी त्यांनी आपली मित्र मित्रांमध्ये भे भेदभाव न करता अगदी निस्वार्थ अशी मैत्री जपलेली आहे. तसंच आपणही आपल्या मुलांना मे मित्रता कशी असते आणि ती किती निस्वार्थ असते हे पण आपण समजून सांगितलं पाहिजे. आणि प्रत्येक प्रसादामागे आपलंच हित आहे, फक्त आणि फक्त मानवाचंच हित आहे, कारण हा प्रसाद आपल्या आरोग्यासाठी किती तितकाच खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आणि मित्र कसा असतो हे आपण मुलांना सांगितलं पाहिजे.
नाही ना?
तर सुदामा इतका गरीब असून देखील कृष्णाने आपली मित्रता कधी विसरली नाही. तो खूप मोठा झाला, राजा झाला, तरीही त्यांनी शेवटी आपली मित्रता टिकवून ठेवली आहे.
मला लई इच्छा होती असं पॅन घ्यायचा, असं करायचं.
आता आपण ना आपण आपल्या मुलांना मैत्री कशी टिकवायची काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचं महत्त्व आणि त्याचं हे सांगितलं पाहिजे. तर आपली संस्कृती, आपली परंपरा आणि सणवार हे सगळे आपल्या मुलांना देखील कळले पाहिजेत.
आपल्याला आपल्या आजी आजोबांकडून कळाले आणि आता आपल्या मुलांनाही आप कळायला पाहिजे, ते आपण सांगितले पाहिजे तरच त्यांना कळतं. तर प्रत्येक सणामागं काही ना काही कारण असतं, ते आपल्या मुलांना देखील कळ कळलं पाहिजे. तर आता इथं मी पॅनमध्ये ना खोबरं देखील एक चमचा तूप टाकून छानपैकी असं भाजून घेतलेलं आहे. बघताय तुम्ही, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे सगळे जिन्नस ना मी असं तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत, अगदी छान असे झालेले आहेत. आता मी याला मिक्सरमध्ये अजिबात मी काढणार नाही, अगदी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. त्यामुळे मी ते बघा दगडी खलबत्ता घेतलेला आहे आणि हा खूप पारंपरिक आहे, जे की माझ्या आजी सासूच्या हातचा आहे. तर त्यामध्येच तुम्हाला आता मी हे पूर्ण जिन्नस एकदम छान असे कुटून दाखवणार आहे. कारण असं होतं ना, हा sunthvda एकदमच असा बारीक नसतो, थोडा जाडसर असतो. आणि असं काय होतं माहिती आहे का, मिक्सरमध्ये जर आपण हे केलं, हे सगळे पदार्थ ना एकदम तेल सुटायचे आहे. त्यामुळं थोडंसं जरी हे झालं, निष्काळजीपणा झाला की एकदम बारीक होऊन जातं आणि तो sunthvda राहत नाही, खूपच असं बारीक कूट होऊन जातं त्याचं. आणि खलबत्त्यामध्ये कुटलं ना त्यामुळे आपल्याला जसं हवं तसं आपण कुटू शकतो. त्यामुळे मी जास्त खलबत्त्याचाच वापर केलेला आहे यासाठी. बघताय आता खूप छान असं जाडसर कुटून घेतलेलं आहे बदाम काजू वगैरे. आता मखाणे पण मी टाकून कुटून घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही दगडी खलबत्त्याचा वापर केला ना, कारण सुंठ ही मिक्सरमध्ये एकदम बारीक नाही होत, त्याला अगोदर खलबत्त्यामध्येच कुटावं लागतं, त्यामुळं मी खलबत्त्याचाच वापर करते. अशा पद्धतीने केला ना एकदमच छान सुवास येतो आणि एकदम पारंपरिक पद्धतीने आपला sunthvda तयार होतो. आता यामध्ये माझ्याकडे खडीसाखर नव्हती, त्यामुळे मी साखरच वापरली आहे. आता तीळ वगैरे हे सगळं टाकून घेते, विलायची, ओवा, आपलं सगळं सुंठ वगैरे टाकून घेते आणि याला छानपैकी पुन्हा एकदा असं बारीक करून घेते. थोडी मेहनत लागते, पण आपण जेवढं श्रद्धेने आणि मनापासून केलं ना, खरंच कोणताही पदार्थ असो किंवा प्रसाद असो खूप छान तयार होतो. आणि आणि प्रसाद तयार करायचं म्हटलं तर तेवढं श्रद्धेनेही केला पाहिजे. थोडीफार मेहनत लागते, ठीक आहे, पण खूप छान होतो. हे बघा, अगदी छान असा जसा हवा तसा sunthvda तयार झालेला आहे आणि इतका छान सुवास येतो ना, खरंच खूप छान. आणि बाळकृष्णालाही नक्कीच आवडेल अशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर. आता हे पूर्ण एका डिशमध्ये मी काढून घेते आणि असं छानपैकी असा जाडसरही झालेला आहे. आणि खोबरं मी त्याच्यामध्ये नाही टाकलेलं, कारण एकदम हातानं पण मॅश होऊन जातं, बारीक होऊन जातं. त्यामुळे अशा पद्धतीने मी हातानंच टाकते बारीक होऊन, कारण एकदमच असं कुरकुरीत झालेलं आहे आपलं खोबरं. हे बघा, अशा पद्धतीने टाकते आता मी. सर्व खोबरं टाकून घ्यायचं, खोबऱ्याची किस, आणि नंतर पुन्हा एकदा असं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
बघताय तुम्ही, खूप सुंदर असा आपला sunthvda तयार झालेला आहे आणि सुवास तर एवढा छान दरवळतोय ना खरंच. तुम्ही पण या आजच्या जन्माष्टमीला असा sunthvda नक्की तयार करून बघा, खूप सुंदर होतो, अगदी छान. जास्त साहित्य नाही लागत. यामध्ये तुम्ही खजूर टाकू शकता किंवा बडीशेप पण टाकू शकता. माझ्याकडे आता नव्हती म्हणून मी स्किप केलेली आहे. आणि हा sunthvda ज जेवढा आपण श्रद्धेने आणि जेवढाच मेहनतीने जरी बनवला तरी तो तेव्हाच कृष्णाला अर्पण होतो की जेव्हा त्यावर तुळशीपत्र ठेवल्या जातं. त्यामुळे तुळशीपत्र हे आवर्जून ठेवा, अजिबात विसरू नका. हे बघा, मी तुळशीपत्र पण ठेवलेले आहेत, काही मंजुळा पण ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपला हा sunthvda छानपैकी असा तयार झालेला आहे. अजिबात जास्त आपल्याला काही मेहनत तेवढी लागत नाही, थोडीफार लागते, पण ठीक आहे. कृष्णाला हा sunthvda नक्कीच आवडेल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केलात ना तुम्हाला एकदम परफेक्ट जमेल. आणि जेवढं होईल ना तो तेवढं ना मिक्सरमधून न काढता ख दगडी खलबत्त्यामध्येच कुटून घ्यावा, कारण खूप छान होतो. बघताय तुम्ही, खूप सुंदर असा झालेला आहे sunthvda. तुम्हाला जर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक मात्र नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.